आज आपण लसूणाचे 9 महत्त्वपूर्ण फायदे समजून घेणार आहोत. पचनाच्या समस्या म्हणजे भूक लागत नाही आहे, तोंडाला चव नाही आहे, तर अशा पचनाच्या समस्या दूर करण्यासाठी लसूण उपयोगी ठरतो. तसेच ज्यांना सतत सर्दी, खोकला किंवा दमा आजार आहे अशा लोकांनी कफनिस्सारक म्हणजे कफ काढून टाकण्यासाठी, छातीतील भरलेला कफ काढून टाकण्यासाठी लसणाचा उपयोग करता येतो. तसेच ज्यांना सांध्यांच्या ठिकाणी वेदना आहे, सूज आहे, संधिवात, आमवात येथील वेदना आणि सूज कमी करण्यासाठी लसूण उपयोगी ठरतो. हृदयाचे आरोग्य जपण्यासाठी आणि Cholestrol कमी करण्यासाठी देखील लसूण उपयोगी ठरतो. रक्तातील वाढलेली शर्करा कमी करण्यासाठी म्हणजे मधुमेहामध्ये देखील लसूण उपयोगी असतो. त्वचाविकार जसे की पिंपल्स असेल, फंगल इन्फेक्शन असेल यामध्ये देखील लसणाचा वापर करता येतो. कृमीनाशक म्हणजे जंत होणं, हे जंत काढून टाकण्यासाठी आणि जंत मारण्याचं कार्य देखील लसूण करत असतो. अँटीऑक्सिडंट म्हणजे रसायन कार्य देखील लसूण करतो. तसेच स्त्रियांमधील कष्टार्तव म्हणजे पाळीच्या वेळेस वेदना होणे, अंगावर जाताना रक्त जाताना थोडे थोडे जाणे, यामध्ये अतिशय पुरुषांमधील शुक्र दौर्बल्य यामध्ये देखील लसणाचा खूप चांगला उपयोग दिसून येतो.